महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
झेप फाउंडेशन आणि IESP यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एव्हिएशन करिअर ऑपॉर्च्युनिटी या विषयावरील करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचा यशस्वी समारोप झाला. जिल्ह्यातील शेकडो तरुणांनी या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन भाजप दक्षिण रायगड महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर चित्रा आस्वाद पाटील, सदस्य रायगड जिल्हा परिषद, IESP director Gary Khanna यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमात विमानतळ, हॉटेल व्यवस्थापन, cabin crew, logistic, ground staff, courier आणि क्रूज व्यवस्थापन यासारख्या विविध करिअर संधींबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मार्गदर्शक म्हणून मंजूर पाटील, श्रेयस खलटकर, दिव्यानी मोहिते, तन्मय धुळे, मानसी बंधेकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध दिशा समजावून सांगितल्या. कार्यक्रमाला स्थानिक तरुण तरुणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
गुड इवनिंग, मैं गैरी खन्ना, IESP का CEO और डायरेक्टर. धन्यवाद करता हूँ जेप फाउंडेशन के सीनियर चित्राताई पाटिल मैम का, जिन्होंने आज ये इवेंट ऑर्गेनाइज किया यहाँ पे. और IESP Airavat group का एजुकेशन इंस्टीट्यूट है, जो ट्रेनिंग सेंटर्स हमारे मुंबई में है, 15 एकड़ कैंपस है खालापुर में और अभी दुबई का ट्रेनिंग सेंटर खुल रहा है. तो हमारे पास स्टूडेंट्स ऑल ओवर इंडिया से पढ़ने आ रहे हैं और हम चाहते हैं कि रायगढ़ के बच्चों को और मौका मिले, लोकल बच्चों को मौका मिले, क्योंकि नवी मुंबई एयरपोर्ट खुल रहा है और बहुत सारी जॉब्स आ रही हैं. तो 10वीं पास से लेके पोस्ट ग्रेजुएट, इन सब के लिए अलग अलग कोर्सेज हैं और अच्छी सैलरी उनको मिल रही है. मिनिमम 25,000 से ऊपर सैलरी मिल रही है इनको. तो ये सारे अपॉर्चुनिटीज़ बच्चों तक पहुँचे और वो उसका लाभ ले, इसलिए IESP और जेप फाउंडेशन ने ये इवेंट ऑर्गेनाइज किया है और मैं बहुत कॉन्फिडेंट हूँ कि इससे यहाँ के बच्चों का डेफिनेटली फ़ायदा होगा.
आपण 10वीपर्यंतचं जे शिक्षण घेतो, रादर ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण घेतो, कोण 10वीपर्यंत शिकतंय, कोण 12वीपर्यंत शिकतोय, कोण ITI करून घरी आहे. तर स्किल आणि अनस्किल लोक जे शिकत असतात, स्टुडंट शिकत असतात, तर कोणीही संस्था किंवा कुठलीही शैक्षणिक संस्था त्या मुलांना कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी कंपनी आणेपर्यंतच बांधिलकी घेत असते. त्यांना ते शिक्षण झाल्यानंतर 100% रोजगार मिळेल अशी कुठलीही शैक्षणिक संस्थेमध्ये व्यवस्था नाही आहे. परंतु हे करत असताना आज आपण एक अशी इन्स्टिट्यूट आणतो आहोत, आपण एक असा प्रयत्न करतो आहोत की त्या शैक्षणिक कोर्सद्वारे त्यांना तितक्या स्किलपर्यंत नेऊन एका इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी आपण तयार करतो आहोत. आणि ते तयार करत असताना आपण त्यांना विजिलन्स खाली ठेवून ती मुलं 100% रोजगार त्यांना मिळतोय की नाही हे बघण्याची जबाबदारी आपण घेत आहोत. म्हणजे आत्तापर्यंतच्या पॅटर्न मध्ये, शैक्षणिक पॅटर्नमध्ये अशी कुठलीही संस्था किंवा कुठलीही NGO ही जबाबदारी घेत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.